बांधकाम कामगारांच्या विषयक हा एक देशव्यापी कायदा 1996 साली पार्लमेंटमध्ये मंजूर झालेला आहे. हा कायदा निर्माण करण्यापूर्वी या देशातले बिल्डर्स, युनियन्स यांनी एकत्र येऊन सरकारला त्या समितीमार्फत सूचना केल्या. एक अतिशय नावाजलेले वकील त्याचे अध्यक्ष होते, कृष्णा अय्यर. आणि हा जो बांधकाम कामगारांचा कायदा आहे तो कामगारांच्या कायद्यामधला सगळ्यात चांगला कायदा आहे अशीच त्याची स्थिती आहे. तर बिल्डरने असं सांगितलं सरकारला की आम्ही कामगारांना प्रॉव्हिडंट फंड, ESI देऊ शकत नाही, त्यामुळे तो तुम्ही द्या आणि आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला रक्कम द्यायला तयार आहोत. म्हणून जास्तीत जास्त 2% उपकर गोळा करू शकतात, परंतु सगळीकडे तो आता सध्या 1%च उपकर गोळा केला जातो. 2018 सालापर्यंत 38,000 कोटी रुपये या देशामध्ये एकूण उपकर जमा झालेला होता. त्यातला फक्त 9,000 कोटी कामगारावर खर्च केला. म्हणून सुप्रीम कोर्टाने नाराजी व्यक्त केली आपल्या निकालपत्रामध्ये, तुम्ही हे का कामगारासाठी खर्च केला नाही आणि राहिलेली 20,000 कोटी रक्कम कुठे गेली असा सुद्धा प्रश्न आहे. यातला एक महत्वाचा निर्णय असा आहे की हा जो कायदा आहे <clears throat> त्या कायद्यामध्ये कलम आहे 60 नंबरचं. ते कलम असं सांगते की भारत सरकारला हे अधिकार आहेत की कुठल्याही राज्याला हा कायदा अंमलात आणत असताना काय निकष पाळावेत, कुठल्या गोष्टी कराव्यात आणि कुठल्या गोष्टी करू नयेत, असं कलम 60 मध्ये आहे. त्या ऑर्डर्स सगळ्या पाळाव्या लागतील राज्य सरकारना. आणि कोर्टाने अशी नाराजी व्यक्त केलेली आहे की वेळोवेळी भारत सरकारने या राज्य सरकारला जे आदेश केलेले आहेत त्याची अंमलबजावणी अजिबात झालेली नाही. त्यातला एक आदेश असा आहे 2021 सालचा की वस्तुरूपी कामगारांना लाभ देऊ नयेत, त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतात असं सरळ आदेशामध्ये म्हटलेलं आहे. आणि तरी सुद्धा हा भारत सरकारचा निर्णय, म्हणजे केंद्रामध्ये बीजेपीचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये बीजेपीचं सरकार आहे, परंतु त्या वरच्या त्यांच्या आकाचा निर्णय जो आहे तो महाराष्ट्र सरकारने नाकारला आणि वस्तुरूपाने कामगारांना लाभ देण्यास सुरुवात केली. त्यातला पहिला लाभ आहे तो मध्यान्ह भोजन योजना ही कोविड काळामध्ये सुरू केली कामगारांसाठी म्हणून. त्याच्यानंतर दुसरी योजना जी आहे ती भांडी वाटप करण्यात आलं कामगारांना. तिसरी आहे ती अत्यावश्यक साधनं जी असतात बांधकामाची ती त्यांना द्यायला सुरुवात केली. या तिन्हीमध्ये अजितदादा पवार ज्यावेळेला सरकारमध्ये नव्हते त्यावेळेला त्यांनी या टेंडरला विरोध केला. हे टेंडर चुकीचे आहेत, सरकारच्या धोरणाच्या विरुद्ध आहे असं त्यांनी मांडणी केली. आता ते काही बोलत नाहीत. पण मध्यान्ह भोजन योजनेमध्ये धाराशिवच्या कलेक्टरनी असा शेरा मारला की तुम्ही भोजन न वाटताच बिलं तयार केलेली आहेत, हे सगळं चुकीचं आहे आणि ज्यांनी बिलं खोटी तयार केलेली आहेत, जिथे कामगार नाहीत, नोंदणीच नाही, तिथं 6,000पेक्षा जास्त कामगारांना वाटप केलं म्हणून जेवण त्यांच्या रिपोर्टमध्ये होतं. तर ते कलेक्टरनी सगळं नाकारलं आणि त्यांना सांगितलं की हे तुम्ही त्या कंत्राटदाराला ही रक्कम देता कामा नये असा आदेश. तो महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांनी मिळून तो आदेश नाकारला विधानसभेमध्ये आणि जे काय आहे ते बरोबर आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला. तर त्या एका एका कंत्राटदाराला 2022 सालापासून ते 2024 सालापर्यंत 8,000 कोटी रुपये ह्यातले दिलेले आहेत. 8,000 कोटी एका कंत्राटदाराला. आणि आतापर्यंत गेल्या 15 वर्षामध्ये ज्या सगळ्या योजना राबवल्या आहेत, सगळ्या कामगारांना मिळून ज्या 30 योजना आहेत त्याच्यावरचा एकूण खर्च सुद्धा 3,000 कोटी रुपये सुद्धा नाही सगळ्या योजनेंच्यावरच. एकाला 8,000 कोटी दिले, त्याच्यावरची चौकशी झाली पाहिजे म्हटल्यानंतर त्या कामगार मंत्र्यांनी उत्तर दिले की आम्हाला काय वाटत नाही की भोजन आहारामध्ये काही गैरव्यवहार झालाय. आश्चर्य म्हणजे नोव्हेंबर 23 मध्ये ही योजना बंद केली, त्याच्यावर हे सगळे आक्षेप आल्यामुळे. पण त्याच वर्षी 2024 कोटी रुपये या कंत्राटदाराला दिले गेले, एवढी मोठी रक्कम. दुसरं जे आहे ते हे जे सुरक्षा साधनं वाटप जे आहे ते 2017 पासून केलं जातं, त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी आतापर्यंत एका दोन कंत्राटदार आहेत त्यांना मिळून 4,000 कोटीपर्यंतची रक्कम वाटलेली आहे. भांडी वाटप जे आहे ते आतापर्यंत 15 लाख बांधकाम कामगारांना वाटलेलं आहे. आणि टेंडर विषयक जे काही निकष आहेत ते पाळले जात नाहीत. म्हणजे असं आहे की तुम्ही टेंडर दिल्यानंतर त्या दिल्या जाणाऱ्या वस्तूंची पात्रता काय आहे, गुणवत्ता काय आहे, निकृष्टता आहे का नाही याची अजिबात पर्वा केली जात नाही. ते उदाहरणार्थ आता भांडी वाटप जे आहे, महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत 30 भांड्यांची जी यादी आहे आणि जे साहित्य आहे त्याची किंमत त्यांनी टेंडर जे मंजूर केलेलं आहे ते 8,900 रुपयेचं मंजूर केलेलं असून त्याशिवाय त्याची ऑनलाईन प्रक्रिया करण्यासाठी आणखीन 1,000 रुपये त्यांना द्यावे लागतात. आणि ती भांडी जर आपण बाजारात जाऊन विकत घेतली तर त्याची किंमत 4,000पेक्षा जास्त नाही. म्हणजे जर तुम्ही एखाद्या कंत्राटदाराकडून एखादी वस्तू लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला 6,000 रुपये लागतात का याचा विचार हे करत नाहीत.
नंबर 2, सुरक्षा पेटी जी आहे ते माहिती अधिकाराखाली काहींनी प्रश्न विचारला की तुम्ही कंत्राटदाराला किती रक्कम देता एक सुरक्षा साधनाची पेटी जी आहे ती, तर त्यांनी सांगितलं 17,000 रुपये. आणि तीच जर पेटी जाऊन बाजारात विकत आणली तर ती 5,000 रुपयाला मिळते, त्या वस्तू सगळ्या ज्या आहेत. म्हणजे हे 12,000 आणि ते 6,000, 18,000 रुपये राहिले. ते 18,000 रुपये हे सर्व नियोजनासाठी लागतात, कंत्राटदारासाठी लागतात, यावर कोणी विश्वास ठेवणार नाही असं वाटतं. आणि राजरोसपणे सरकार अधिकारी सांगतात की आम्ही तुमची नोंदणी 1 रुपयेमध्ये करतो आणि तुम्ही कुणाला काही पैसे देऊ नका. पण पैसे 1 रुपये आमच्याकडनं घेऊन आमचेच ते 18,000 रुपये घेतात, आमचेच पैसे आहेत ते. बिल्डरनी कामगारांच्यासाठी काढून ठेवलेले पैसे जे आहेत कामगारांचे, तेच पैसे ते कंत्राटदाराला देताना आपल्याला दिसून येत. तर हा जो त्यांचा निर्णय आहे याच्याबद्दल मी एक इंग्लिशमध्ये एक निवेदन श्रम मंत्रालयाला पाठवलं होतं. त्यांनी त्याची दखल घेतली एका दिवसात आणि हा जो इथले जे सचिव आहेत महाराष्ट्राचे त्यांना दिल्लीला जाऊन त्याचा खुलासा करावा लागला. पण त्याचं पुढं काय झालं, कशी सेटलमेंट झाली काय मला माहिती नाही, पण प्रश्न आम्ही उपस्थित केला आणि त्यांना तो लक्षात आला. पण आजही ते भारत सरकारचे जे निर्णय आहेत, कलम 60 खाली आदेश आहे, तो न पाळता हे वाटप केल्यामुळे आज स्थिती अशी आहे की सगळी शासकीय यंत्रणा आणि कामगार विभाग जो आहे तो आता जे शाळा मध्यान्ह भोजन योजना बंद झाली, परंतु फक्त पेटी वाटप आणि भांडी वाटप हे सुरू आहे आणि त्याच्यामध्ये सगळी यंत्रणा अडकलेली आहे, सगळी वरपर्यंत हप्तेगिरी टक्केगिरी सुरू आहे. आणि त्याच्यामुळे की त्या मंडळामध्ये कामगारांच्यासाठी म्हणून जी रक्कम आहे ती आता ती कमी होत चाललेली आहे. म्हणजे जी रक्कम 2021 मध्ये 24,000 कोटी शिल्लक होती ती आता 10,000 कोटीपर्यंत आलेली आहे. त्यामुळे ही रक्कम हे वस्तू वाटप करून संपण्याचा धोका तयार झालेला आहे. आणि याच्यातलं सगळ्यात वाईट काय जर असेल तर ज्या कामगाराचा मृत्यू होतो त्या विधवा महिलेला अंत्यविधीची रक्कम सुद्धा 10,000 रुपये मिळत नाही 2-2 वर्षे. म्हणजे सगळ्या योजनेकडे आता सध्या दुर्लक्ष आहे. म्हणून आम्ही मागणी अशी केलेली आहे की वस्तू वाटप बंद करा, निदान भारत सरकार निर्णयाचं तुम्ही कायद्याच्या तरतुदींचं पालन करा आणि हे सर्व निर्णय मागं घ्या, असं मी त्यांना आव्हान आम्ही त्यांना केलेलं आहे. त्यामुळं वस्तुरूपांना वाटप करणं ह्यात धोकादायक परिस्थिती आहे. खरं म्हणजे बाकीच्या ज्या शैक्षणिक योजना आहेत आणि आरोग्याच्या योजना आहेत आणि घरांची योजना आहे, हे घरांच्यावर तर त्यांनी मगाशी सांगितलं नगण्यच पैसे खर्च केले, त्याची पर्वाच नाही त्यांना, ते अर्जच मंजूर करत नाहीत. आणि कारण हे आहे की त्यांचा मेंदू सगळा सडलेला आहे की ते सगळे ह्या टक्केवारीच्या आणि वस्तू वाटप करण्याच्या मागं आहेत आणि ही सगळी मिळून त्यांनी 15,000 कोटीची रक्कम उडवलेली आहे आणि 15,000 कोटीची रक्कम म्हणजे कमी नाही. आणि याच्याबद्दल कसली कारवाई करायला, चौकशी करायला हे सरकार तयार नाही. आश्चर्य म्हणजे सुप्रीम कोर्टानं सांगितलं यांना की तुम्ही तुमच्या कारभाराचं सोशल ऑडिट करा. त्या गेली 4 वर्ष झालं आम्ही मागणी करतोय की सोशल ऑडिट करा, पण सोशल ऑडिट हे सरकारी खात्यातल्याच विशिष्ट त्यांच्या नियमाप्रमाणे करावं लागतं. तर ते सोशल ऑडिट हे खाजगी ऑडिटर नेमून करायचं त्यांचा अजूनही उद्योग चालू आहे. आणि त्यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय धाब्यावर बसवलेला आहे सोशल ऑडिट करायचा. आता त्यांनी गेली 3 वर्षे झालं, मागच्या 2 वर्षाचं हिशोबही अजून केलेला नाही, तो ऑनलाईन टाकलेला नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ही प्रत्येक राज्याची बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर सगळी तुम्ही टाकलं पाहिजे. ठराव असतील, निर्णय असतील, हिशोब असतील, योजना असतील, हे सगळं वेबसाईटवर उपलब्ध पाहिजे. पण नेमक्या काही महत्त्वाच्या गोष्टी या वेबसाईटमध्ये नसतात. परंतु गेल्या वर्षी 23-24 मध्ये त्यांनी 100 कोटी रुपये खर्च केलेले. या मंडळानं प्रसिद्धीवर 100 कोटी रुपये खर्च केले. तर हे सगळं असं सुरू असल्यामुळे या सगळ्या कारभारामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे.